रिक्षा पासिंगवरील वाढीव विलंब आकार आणि परमीट नूतनीकरणाचा दंड माफ करावा, रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना करावी अशा मागण्यांसाठी कॉमन मॅन संघटनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. तीन आसनी प्रवासी रिक्षा म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा प्रमुख घटक आहेत. या व्यवसायावर अनेकांचा उदरनिर्वाह चालतो. मात्र कष्टकरी रिक्षा चालक वर्ग शासन दरबारी मात्र दुर्लक्षित आहे. रिक्षा व्यावसायिकांच्या मागण्यांसाठी मंगळवारी कॉमन मॅन तीन आसनी रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. वाहन परवाना नूतनीकरणाबाबत मे 2024मध्ये आरटीओकडून रिक्षा व्यावसायिकांना नोटिसा देण्यात आल्यात. तसंच पासिंग फी आणि दंड व्याजाचा मुद्दा देखील ऐरणीवर आहे. रिक्षा चालकांना मदत करण्याऐवजी त्यांना मारण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केलाय. Kolhapur जिल्ह्यात अवैध प्रवासी वाहतूक वाढली आहे. पासिंग, परमिट, विमा कागदपत्र, बॅच नसतानाही काही रिक्षा चालक बेकायदेशीर व्यवसाय करतायत. त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि प्रामाणिक रिक्षा व्यावसायिकांवर शासनानं नियम आणि दंडाचा बोजा लादू नये अशी मागणी ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केली. यावेळी अविनाश दिंडे, जाफर मुजावर, श्रीकांत पाटील, संजय भोळे, उदय इनामदार, चंद्रकांत ओतारी, राजू जमादार यांच्यासह रिक्षा व्यावसायिक उपस्थित होते.